हाय सगळ्यांना. बघा आता कॉलेजमध्ये चालला साहिल, सगळ्यांची तयारी आणि आरती व्हायची आहे.
आरती आज पप्पा ना मम्मी करणार आरती आज.
<laughs> आरतीला कोणीच आ
तू ना पप्पा तू ना पप्पा करशील आरती आज.
पाहू आता. पती गणपती बाप्पा कसं वाटते?
लाइटिंग मध्ये मस्त दिसत आहे. कलर मस्त आला आपल्या लाईटच्या बघा.
हा छान.
रिसेंट कलर मस्त.
कोण पाहिजे कोण पाहिजे
खूप लोकांना स्टोरी पाहिले, सगळे म्हणतात की एक नंबर आहे, किती पाहिले किती सुंदर दिसत आहे, का का कलर आहे, का कॉम्बिनेशन आहे, किती पाय पाहायला मस्त वाटत राहिला.
गणपती खूप छान वाटत आहे, पण धोतीचा कलर वगैरे छान वाटत आहे,
तो म्हणे ना उठावदार करून देतो म्हणे,
छान वाटत आहे.
का चमकत आहे म्हणे, का स्टोन आहे म्हणे. दरवर्षी आहे त्याला बुक करून टाकला आपण.
पहिले मायवाला पाहिजे ना.
आता आता वाजले पावणे आठ सकाळ.
पहिले पाणी आलं इथं एक झोका.
चला आता आपले काम करावं आणि मग गणपतीची आरती, आंघोळ पाणी वगैरे करू. बघा सर्व कामं पण झाली, मग अशी तेव्हा आरती पण झाली. आणि आरती झाल्यानंतर काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण की वेळच नव्हता, कामं खूप सारे होते. आणि बघा आता पाऊस येत आहे आमच्याकडे, तुम्हाला दाखवते. चला दिसते आता, दिसते का तुम्हाला? दिसत नाही वाटते, इथून पांढरा पांढरा दिसते. हे बघा पाऊस येत आहे आणि असं काळा काळा झाला. आमचा गणपती बाप्पा, गणपती बाप्पाच्या आजचा तिसरा दिवस, तिसरा दिवसच आहे ना आजचा, तिसरा दिवस आहे गणपती बाप्पाचा. आणि आरचीने मांडलेला आहे चहा. कधी चहा होते का आरची? बघा आरची इथे बसली आहे, कधीच नाही होणार म्हणते.
कधीच नाही
का बरं कधीच का बरं नाही होणार?
मला काही बनवून नाही
अगं तर तुला आता काय बनवून देऊ, तू आपल्या हाताने बनवू शकते ना.
नाही बनवू शकत, त्याच्यासाठी मी तुला गिफ्ट घेऊन जाईल. मी काय बनवू जाऊन मला बनवू.
हो का? बघा मैत्रिणींनो, हिला काहीच येत नाही का? ही लहान आहे का? ही आपल्या हाताने करू शकते आणि खाऊ शकते, पण नाही तिला.
मी करू नाही शकत आता, मी पण खाऊ शकत.
<laughs> बघा आवाज येत आहे आभाळाचा, किती आभाळ गडगड गडगड करत आहे. बघा ती माझ्या हाताचा खाऊ नाही खाऊ शकते पण बनवू नाही शकत, आणि ती बनवून मला पण मला सुद्धा देऊ शकत नाही, अशी पोरगी आहे.
म्हणून तर तुला बोलली की तू बनव, आपण दोघं पण खाऊ.
हो का?
बनव जा.
अगं तर मी आता काय बनवणार? आता चाय बनव, चाय मांडलाच आहे मस्त बढिया चाय तोच खा, नाही तर नमकीन आहे, नमकीन खा चाय.
त्याच्यानंतर नाही.
आणि मॅगी पण नाही आहे. मी आता स्वयंपाक करते ना, आता वाजले किती, साडेचार वाजले.
आता स्वयंपाक तर आता स्वयंपाक करून वेळ आहे जेवण आता.
करशील तर आठ नऊ.
आणि पाऊस येत आहे ना, तर मग मॅगी आणली असती तुम्ही. किती माझा असा सूड घेते ना ही मुलगी, खूप खूप परेशान करते बापरे मला ही. काय सांगू ना काय नाही. आमचा गणपती बाप्पा मस्त बसलाय शांत. ए लाव ना का गाणे वगैरे. चला आता मी चहा वगैरे पिऊन घेते आणि मग रील्स बनवायचे आहे, रील्स बनवते मग. किती पाऊस येत आहे, असा काळा काळा झाला आहे. हा बघा, तुम्हाला दिसत असेल पाऊस येत आहे, दाखवते तुम्हाला खाली पण. हे बघा, आज लावली पावसानं आता तरी. ची कमेंट आली की ताई म्हणे तू गळ्याला तिलक यूज कर म्हणे. मला काही समजत नाही तिलक कशाला म्हणतात, काय म्हणतात. तुम्ही मला सांगा कशाला तिलक म्हणतात आणि ते मी खरंच यूज करेन. तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. ते अंधारा अंधारा असं बापरे, आता आता साडेचारच वाजले तर इतका पाऊस येत आहे खूपच आणि काळा काळा झालाय. बघा बाहेर पण किती काळा काळा वाटते, दाखवते तुम्हाला. हे बघा किती पाऊस येत आहे, नुसता पाऊस लावलाय. पाऊस नाही लावलाय म्हणा, येत नाही जास्त पाऊस, आला की खूप येते. झाला का ग आरची चहा? आमचा गणपती बाप्पा आण ना ग. चला आता मी चहा वगैरे पिऊन घेते, तुम्ही पण या चाय प्यायला. आणि आमच्याकडे आता कधीच जेवणाचा कार्यक्रम आहे, काही आता माहिती नाही. आता आवाज येत नाही, ह्या डीजेचा आवाज खूप मोठा झालेला आहे. बघा आता आरतीनं चहा पण घेऊन आली आरती. बघा आता दाखव, चहा पण झालेला आहे. काही पण आण, तुला जे वाटते ते. चला दाखवते तुम्हाला चहा. दोन कप घेऊन आलेली आहे आरती चहा. चला या तुम्ही पण या चहा प्यायला, मी पिऊन घेते चहा पहिले आधी. बघा आता आम्ही आरती करतो आता. आणि साहिल घेऊन आलेला आहे प्रसाद. हा बघा मोदक, मोदक घेऊन आला. आता आरती करतो आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. सुंदर
शेंदुराची काठी झळके माळ मुक्ता फळाची.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना सिद्धी, जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना जय देव जय. खरा खटिता गौरी कुमारा प्रसन्न
खटिका फळा गौरी कुमारा जेवण करते आणि ब्लॉगचा एंड इथेच करते. गुड नाईट आणि बाय.